सुजित मिणचेकर यांच्या विजयाचा मार्ग सुकर, नगरसेवक दौलतराव पाटील यांची यंत्रणा टाईट. 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीचं मतदान उद्या पार पडत असून हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढतीमध्ये आघाडीवर असणारे उमेदवार म्हणून डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या प्रचाराची यंत्रणा नगरसेवक दौलतराव पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतल्यानं डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा विजय निश्चित असल्याचं हुपरीतील जनतेच्या चर्चेतून समोर येत आहे. सध्या हुपरी परिसरातील 8 गावांमध्ये निवडणुकीचं वारं पाहता डॉक्टर सुजित मिणचेकर हे आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. सुजित मिणचेकर यांची प्रचार यंत्रणा व दौलतराव पाटील यांनी लावलेली फिल्डिंग याचा ताळमेळ पाहता उद्याच्या होणाऱ्या निकालाची प्रतीक्षा पाहणं गरजेचं असून सध्या तरी सुजित मिणचेकर, माजी आमदार राजू आवळे या दोघांच्या मध्येच खरी लढत होण्याची शक्यता आहे.